नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी, महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आताच्या क्षणाची एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजपने आरोप केलेल्या एका नेत्याला आता क्लीन चिट मिळालेली आहे. मंडळी, ज्यावेळेस नेते विरोधी पक्षात असतात त्यावेळेस ते भ्रष्टाचारी असतात, त्यांच्यावरती कारवाई केली जाते. परंतु ज्यावेळेस हेच नेते भाजपमध्ये जातात किंवा भाजपच्या सोबत जातात त्यावेळेस ते एकदम स्वच्छ होतात आणि त्यांच्या विरोधातल्या कारवाई एकदम थांबवल्या जातात. असाच एक प्रत्यय आता परत एकदा आलेला आहे. ऐन लोकसभा निवडणुकीच्या काही दिवस आधीच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते रवींद्र वायकर हे अचानक शिंदे गटामध्ये गेले. त्यावेळेस त्यांचं एक विधान सुद्धा चर्चेत आलं होतं. ते म्हणाले होते, माझ्यापुढे दोनच पर्याय होते, एकतर शिंदे गटामध्ये जाणे किंवा मग जेलमध्ये जाणे, आणि त्यामुळे स्वतःला वाचवण्यासाठीच फक्त ते शिंदे गटात गेले अशी चर्चा रंगली होती. आणि त्या गोष्टीची सत्यता आता समोर येत आहे, कारण आता मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने त्यांना क्लीन चिट दिलेली आहे. यासंबंधीचा रिपोर्ट मुंबई पोलिसांनी न्यायालयात सादर केलेला आहे. मुंबई पोलिसांनी सांगितलेलं आहे की महानगरपालिकेने अपुरी माहितीच्या आधारे तक्रार केली होती आणि पोलिसांनी त्यांना क्लीन चिट दिलेली आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.